दुचाकी जबर धडक अपघातात तीन गंभीर जखमी तर एक जखमी. दिग्रस आर्णी रस्त्यावरील तालुक्यातील MIDC जवळ दुचाकीच्या धडकेत तीन जण गंभीर जखमी झाले तर एक महिला जखमी झाल्याची घटना आज दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास घडली. सविस्तर वृत्त असे की दिग्रस आर्णी रस्त्यावरील MIDC जवळ दुचाकीच्या भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी तर एक महिला जखमी झाले. गंभीर जखमीमध्ये दीपक उत्तम गावंडे, वय 55 वर्ष, राहणार विठोल, माननीय मुखिंदा शामराव खरबडे, वय 40 वर्ष, राहणार सावंगा खू व गुराखी सुखदेव गोविंदा देवकर, वय 48 वर्ष, राहणार सावंगा बू यांच्यावर प्राथमिक उपचार दिग्रस ग्रामीण रुग्णालयात केला असून प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारासाठी यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. तर दुचाकीवरील अनुसया शामराव खरबडे, वय 58 यांच्यावर दिग्रस ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर दुचाकी क्रमांक MH 29 CN 0711 यांनी MIDC जवळ गुराखी सुखदेव देवकर जवळ रस्त्याच्या बाजूला बसून असलेले दीपक गावंडे यांना आर्णी मार्गावरून दिग्रसकडे येणारे दुचाकी चालक मुकिंदा खरबडे यांच्या दुचाकीवरील नियंत्रण सुटून अंगावर आले. यामध्ये दुचाकी चालकाची आई अनुसया खरबडे जखमी झाले तर बसून असलेले गुराखी सुखदेव देवकर व दीपक गावंडे व दुचाकी चालक मुकिंदा खरबडे गंभीररित्या जखमी झाले. या तिन्ही जखमींना डोक्याला, हातपाय व शरीरावर गंभीर इजा झाल्याने त्यांच्यावर दिग्रस ग्रामीण रुग्णालयात उपचार करून प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस महादेव फलटणकर, मोनाली कबाडे यांनी जखमींना रुग्णालयात उपचारासाठी आणले तर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून दुचाकी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहे.